त्या दिवशी एका आईचा संसार संपला होता. तीन वर्षाचा अदनान जमिनीवर पडला होता आणि टँकरच्या चाकांनी त्याचं आयुष्य चिरडलं होतं. आज तीन वर्ष झाली, ती जागा तशीच आहे आणि पाण्याचा प्रश्न तोही तसाच चिरडलेला. जानेवारी दोन हजार बावीस, मोशीतील ऐश्वर्यम हमारा सोसायटी, दुपारची वेळ. पाण्याचा टँकर सोसायटीच्या आवारात मागे घेतला जात होता आणि क्षणात तीन वर्षाचा अदनान शमशुद्दीन मणिहार चाकांखाली सापडला. मर्यादित शब्दात सांगायचं तर तो जागीच गेला. दोन हजार चारशे फ्लॅट्स असलेल्या या प्रचंड सोसायटीत सतत अवजड वाहनं फिरायची. सुरक्षेचा वारंवार तक्रार करूनही पीसीएमसीनं काहीच कारवाई केली नाही. अदनानच्या मृत्यूनं मोशी हलली, पण प्रशासन हललं नाही. आज दोन हजार पंचवीस. तीन वर्षात सगळं बदललं. नवीन प्रोजेक्ट्स, नवीन घोषणा, नवीन फंड, पण पाण्याचा प्रश्न तो एक इंचही हलला नाही. कारण पाण्याच्या टँकरचा व्यवसाय कोट्यावधींचा आहे. हा प्रश्न सुटला तर मतांचा मुद्दा जाईल आणि टँकरचा व्यवसाय संपला तर कमाईचे दरवाजे बंद होतील. म्हणून नागरिकांची गरज फक्त मुद्दाम दुर्लक्षित. एका रहिवाशानं सांगितले, अदनान गेल्यावर आम्ही समजलो की बदल होईल, पण बदल नाही झाला. उलट आम्हालाच बळजबरी करून टँकरचा पैसा फेकायला लावला जातोय. दुसरा संतापानं म्हणाला, पाणी नाही पण टँकर मात्र वेळेवर येतात. हा व्यवसाय नाही, ही लूट आहे. आज मोशीतील नागरिकांनी एक गोष्ट ओळखली आहे. पाणी नाही, सुरक्षितता नाही, सुविधा नाही, पण भ्रष्टाचार मात्र थांबत नाही. बावीस हजार कोटींचा घोटाळा पीसीएमसीमध्ये उघडकीस आलाय आणि आपण गप्प बसलो तर ही परिस्थिती आपल्या मुलांच्या भविष्याला नरक बनवेल. लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर नागरिकच जागे झाले पाहिजेत. प्रशासन नाही, नेता नाही. आपण आपलं भलं करण्यासाठी कुणी येणार नाही. जो येईल तो फक्त तुमच्याकडूनच घेईल. म्हणूनच जागे व्हा, प्रश्न विचारा, अन्याय थांबवा. लोकशाही वाचवायची असेल तर आधी स्वतःला वाचवा. मी आहे जागरूक नागरिक, जो गप्प बसणार नाही, थांबणार नाही आणि भीतीला शरण जाणार नाही. मी आहे I am citizen.